त्यांचा वाद होता पहिलं तीन वर्षाकडे भांडण झाली होती बंद बा त्यांनी साधेव पवारांना सजा झाली होती तीन वर्ष चार वर्ष सजा झाली होती तीन वर्ष भोगून जमीनवर सुटून आली होती पण नजर राखून त्यांनी पाटील चौकत चालली होती कशाला तर त्यांनी गाड्याने हे करून वार केले काय मग साधेव बाक पवार त्यांच्या पत्नीच प्रियंका साधे पवार हे आता जेवण हरिभा चव्हाण हरिभा यशवंत चव्हाण अजून कोण कोण होते हे माहित नाही हे दोघांच होते तिथं आता वारे लय झाली वर एक दहा बारा वार आहे तिथं त्यांचं प्रियंका साधे पवार यांचं नळ वार आहे चक्क सोडविले मूळ वाद काय होत बांधपाई सहदेव भागवत पवार आणि प्रियांका प्रियांका सहदेव पवार यांना जागेला जीव घेणं हल्ला केला आहे दोघांचाही जीव गेला या आहे यामध्ये जीवन चव्हाण आणि हरिबा चव्हाण या दोघांनी त्यांना जागेत जीव मारण्याचा मारलाय तरी आम्हाला आमच्या लहान मुलांसाठी न्याय हवाय कळकळची विनंती आहे पूर्ण तुम्हाला की आमच्या लहान आम मुलींना न्याय द्या खूप वार केले सहदेव पवार यांना चेहऱ्यावर डोक्यात पूर्ण प्रियंकाला तर जागेलाच गळा कापलाय तिचा तिच्या लहान मुलींसाठी तरी आम्हाला तुम्ही मदत करावी एवढी एकच अपेक्षा एक आहे आमची मागील मागील वाद शेतीसाठी होता तो सजा भोगून पण आला अगोदरच्या भांडणासाठी चार वर्ष तीन वर्ष तो सजा भोगून आलेला होता अगोदर आता जमीनवर सुटून आल्यानंतर त्यांनी एक दोन दिवसामध्ये त्याला प्लॅन हे करून हे सगळं केले त्यांनी कुणटिंग धन्यवाद ये जो